मराठीसोबतच हिंदी कलाविश्वातही स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे Priya Bapat. प्रियाने अनेक मराठी चित्रपट आणि नाटकांमध्ये काम केले, तर ती अनेक हिंदी वेबसिरीजमध्येही झळकली. आता नुकतीच प्रियाची अंधेरा ही web series प्रदर्शित झाली आहे. यात प्रिया पोलीस अधिकाऱ्याची भूमिका करते. मात्र या सिरीजमध्ये देखील तिने असा एक सीन दिलाय ज्याची सध्या प्रचंड चर्चा आहे. अंधेरा सिरीजमध्ये प्रियासोबत Surveen Chawla आणि प्राजक्ता कोळी मुख्य भूमिकेत आहेत. मात्र यात प्रियाने Surveen चावलासोबत एक किसिंग सीन दिलाय ज्याची आता जोरदार चर्चा रंगली आहे. याआधी प्रियाने सिटी ऑफ ड्रीम्स या सिरीजमध्येही पहिल्यांदाच लेस्बियन इंटिमेट सीन केला होता. तेव्हा तिला खूप ट्रोल करण्यात आलं होतं. आता तिने अंधेरा सिरीजमध्ये अभिनेत्री Surveen चावलासोबत इंटिमेट सीन केलाय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. आता हा सीन पाहून नेटकरी निरनिराळ्या प्रतिक्रिया देत आहेत. सिटी ऑफ ड्रीम्स 2019मध्ये प्रदर्शित झाली होती. यात प्रियाने लेस्बियन सीन दिला होता. तिने अभिनेत्रीला किस केलं होतं. आता पुन्हा एकदा तिने असाच सीन दिलाय. हा सीन देखील तितकाच बोल्ड पद्धतीने दाखवण्यात आलाय. पहिल्यांदाच प्रियाला अशा भूमिकेत पाहिल्याने अनेकांनी तिला ट्रोल केलं होतं. यावर तिने स्पष्टीकरणही दिलंय. ती म्हणालेली, संपूर्ण सिरीजमध्ये तो सीन काही मिनिटांचा आहे. तसंच त्या सीनची गरज होती, कारण त्याचा संदर्भ संपूर्ण सिरीजमध्ये लागतो. एका सीनवरून माणसाला जज करू नका, अशा शब्दात प्रियाने ट्रोलर्सला उत्तर दिलं होतं. आता या सीनचे काय पडसाद उमटणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. दरम्यान प्रियाची ही नवीन web series तुम्ही पाहिली आहेत का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.